अय थांब ग, थांब.
काय कुठे जाऊ, तुला काय करायचं?
कुठं चालली? तुला काय करायचं म्हणतो नीट विचारते मी, कुठं चालली?
नाहीतर
नाहीतर काय, नाहीतर काहीच नाही. बरं ते कुठं का जाय ना, मला राशन कार्ड दे.
बाई राशन कार्ड काय लागत बाई या बाईला? बाई. काय लागत बाई राशन कार्ड?
का लागत म्हणजे मला राशन आणायचंय.
बाई आता मस्त खाल्लं ना एवढं वर्ष, आता काही मग हा मग असू दे ना, मग एवढं ना इथून मागं बरंच खाल्लं तुम्ही, आता आता आम्हीच आहे.
खाल्लं ना म्हणजे त्याच्यात आमचे नाव आहेत. म्हणजे तू आमच्या नावाचं पण तूच खाणार आहे का?
हा मग काय करायचं?
तुमचं तुमचं तुम्ही आणा, आमचं आमचं मला राशन कार्ड दे, मला सांगत तुला मी.
तुमचं ना आमचं नाही, आता आमचंच आहे ते.
तुमचं ना आमचं म्हणजे मी मोठी घरातली.
हा मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे तुला काय संबंध एवढा मला बोलायचा?
हा मग तो काय सांगत मला एवढं बोलायचं?
तुला शिस्ती सांगते, राशन कार्ड दे मला.
ए बाई मी नाही देत आता, मीच माझंच चालली आता सगळं माझं.
दे. कस काय देत नाही तू? राशन कार्ड दे मला. तू शिस्ती सांगते बरं का मी.
इडी बिडी झाली काय ग तू?
तू माय अक्कल काढते का आता? येडीबिडी म्हणते मला.
हा मग तसं पण माझ्या नवऱ्याचं नाव यायचं, माझं पण नाव आहे.
हा हा काय माझ्या नवऱ्याचं नाव नाही का त्याच्यामध्ये? माझं पण आहे, माझ्या नवऱ्याचं पण नाव आहे त्याच्यात. नीट पाय डोळे वाचून.
मग असू दे की मग, तसं पण इथून मागं होतं ते तूच खाल्लं, आता ते एक महिना झालं मी आणलंय फक्त.
असू दे की मग. ही तू अशी काय बोलते? तूच खाल्लं तूच खाल्लं, नवऱ्यानं खाल्लं नाही का आमच्यात राहून? या इथून पहिले 2 वर्ष तर मी सांभाळले तो नवऱ्याला.
हा मग खाऊ दे ना मग. हा ना मग तेव्हा ते होतं, आता तू माझा नवरा आहे, कळलं?
हा तुझा नवरा तुलाच राहू दे बाई, मला काही गरज नाहीये, मला पण आहे नवरा. तू राशन कार्ड दे मला, बाकीचं मला माहित.
बरं झालं. काय रे सारखं सारखं राशन कार्ड राशन काय सोन आहे त्याच्यात? आणि लय बोलती ना तू, तुझ्या नवऱ्याचं नाव आहे तुझं नाव आहे, मग एक काम करते कपडावली आणि फिर इकडे तिकडं, मला नको सांगू, कळलं?
हा ना बरं, मी कपाळावर लावून फिरन, तू राशन कार्ड दे.
हा नाही देणार तुला सांगितले.
आमचं दोघांचं नाव आहे ना बाजूला करून घेतो, तुझं तुलाच राहू दे, मी माझं नवीन राशन कार्ड बनवते, ते राशन कार्ड दे आता.
नाही नाही हे आमचं आहे, आता तू सेपरेट घे.
आणि मला एक सांगतोय, राशन कार्ड घेतलं कसं काय ग? माझ्या घरात ठेवलं होतं ना मी.
मग बरं ठेवलं होतं, तोच नवऱ्याने आणून दिलं, त्याला लय काळजी आहे बाई आमची, कधी दिलं त्या नवऱ्यालाच विचार.
हा कधी आणून दिलं? हा लय काळजी चोरटे, तू चोरला असेल घरातून.
बाया मला नाही बाई टाइम तर काय चोऱ्या बिऱ्या करायची, कळलं का? काही गरजही नाही, मानावर भरपूर देते मला, बस झालं तेवढंच, म्हणजे तेवढंच.
देत असं ना बाई भरपूर, माझ्या नवराही मला देतो, ते नको सांगू मला तो नवऱ्याचं गुणगान.
हा
मला राशन माझ्या घरात संपलंय राशन, मला राशन आणायचंय आता, उद्याचा दिवस आहे.
मग नवऱ्याला सांग ना, आता भरपूर नवरा देतो म्हणली ना तू, मग नवऱ्याला सांग, नवरा घेऊन येईन. आणि काय गेले कुपन कुपन करी ती, कुपन नाव जगती का तू?
हा खूप नवर जगते मी.
हा ना वाटतं ते बघूनच दिसत.
हा लय नको बोलत, तोंडच जोडीन
ए, काय सकाळ सकाळ किरकिर लावली र?
नाही तेवढंच राहील आता.
तुझं मी इथं.
बघा तुमची बायको कशी बोल राहील तुमच्या मला मध्ये तोंड जुडीन हे करीन.
काय झालं तोंड जोडायला?
काय झालं म्हणजे? हे बघा भाऊजी, आता इथून मग तुम्हीच घेत होते का नाही कुपनाचं? हा
मग आपण एकटंच खात होतो का?
मग काय झालं मग? आता मी आले 2 महिने मी नाही घेतलं तर लगेच जड झाले का? लगेच बोलायला लागलं मला.
मग तुम्हाला ते तिला ते राशन कार्ड द्यायला कोण सांगितलं तुम्हाला?
मी का
घरात ठेवलं होतं ना मी, तिथं म्हणते त्या नवऱ्याने आणून दिलं.
तुम्हीच नाही दिलं का? तुम्हीच तर दिलं होतं काल. म्हणे माझ्या बायकोला का जाड झाली म्हणे, आता इथून पुढे तू राशन भर.
अरे काय काय नको सांगू भाऊ, इकडे चलती.
बया कसं माणूस बोलतो, कालच तुम्ही दिलं नाही का माहित?
काल केव्हा दिलेलं? 2 महिने झालं तुझ्याकडे येतील, कायला खोटं बोलती?
बया अहो, किती खोटं बोलता तुम्ही. मागच्या वेळेस तुम्हीच आम्हाला राशन आणून दिले ना, आता तुम्हीच दिले.
2 महिने झाले मी राशन भरलं नाही घरात. तू काय बाया बाया करीती?
मग मागच्या वेळेस तुम्हीच दिलं होतं.
हा.
काय बाय बाय करते म्हणजे तुमच्या लक्षात राहतं का हो? काही खुशाल प्याता कधी पडतात कधी देता हे तर लक्षात राहतं का?
अरे तुला गेल्या महिन्यात तो भरलंय ना, तुला भेटला ना माल, ह्या महिन्यात बघू आम्हाला.
पण इथून मग सगळे महिने तुम्हीच घेतले ना, किती 7-8 महिने.
अगं इथून मागचे झालं, तू आता नवीन नवीन आली तर तू डोक्यावरच बसायला लागली आपल्या.
अरे तेव्हा तुझा नवरा होता आमच्यात खायला, मग
विचारता नवऱ्याला जाऊन.
अहो मग असू दे ना, मग तो तुमचा भाऊ होता, आता तो माझा नवरा आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही.
कोण मारणार?
सारखे.
असं तुझा नवरा घे, चल इकडे.
आणि नाही देणार तर तिकडे काय करायचं करा. आता कुपन तवाच भेटेल जाऊ सेपरेट होईन तवा, कळलं ना?
काय सेपरेट होईन तेव्हा?
ए, काय काय लावलंय?
मग तुमचं तुमचं कुपन सेपरेट काढून घ्या.
बघा ना आता किती बोलत ते, तिला कुपन मागितलं तर.
बस कर इकडे, दे इकडे कुपन, बस झालं.
आता एक तर महिना घेतलं होतं.
हा बरं घेतलं होतं कुपन, हे माझं आहे. मी तर तुम्हाला कुपन देत नसते, तिकडं पोट भरा. हा नाही तर सावताली काढा.
आम्हाला नका देऊ, फक्त यांनाच द्या तुम्ही.
काय गरज नाही, तिला बी नाही तुला बी नाही. तुम्ही अशी हुजत घालता म्हणलं काय गरज चालली कधी याला? हा बरं नाही भरलं मग इतके दिवस भरलं खाल्लं पिल्लं, आता मी देत नसते.
आता 2 महिने झाले मी कुपन भरलं नाहीये.
तुम्हाला सवत लागत आहे ना, मला बाजूला टाकलं मला तशीच जख मारा. चालली जुन्या कुपन्या उड्या मारायला, दोघांनी पैसे भराय 10-10 हजार रुपये इकडं वर्षाला देतो. किराणा आणला ना दोघांनी पैसे भरायचे. पोत पोत माल सुद्धा टाकायचं हे तर नाहीच भेटणार. माझ्या शेरडा कार्डाला कोंबड्या जांबड्याला होईल ह्यो माल, हे तुम्हाला देत नसती. आमची काय सोयी, तुम्ही लागल्या उड्या माराय आमच्या जीवावर लगे काल एक दिवशी आले की ही म्हणती मी भरलं, ती म्हणती मी भरलं कुपन, तुम्ही लागल्या मध्येच डागात गोळ्या मारून खायला.
हो बस झालं. इथून माग मस्त खाल्लंय तुम्ही पण आणि यांनी पण.
यांनी पण म्हणजे हिला सांगून ठेवा बरं का आता नीट बोलायला.
मग कोण आहे?
अगं इथून मागं केलं आणि खाल्लं, तुम्ही काय आणून घातलं नाही, स्वतःच्या हिमतीव खाल्ले ना अजून खाते. पण आता तुम्ही तुमचे स्वतःच्या हिमतीव झक मारा आणि खा, आणि आम्हाला बी द्या.
मग आमचंच आहे, त्याच्यात आमचा हिस्सा आहे म्हणून आम्ही मागतोय, नाहीतर आम्हाला काही गरज नाही मागायची.
तुझाच नाही.
अजून स्वतः घेऊ घेऊ डबा आणते करते खाते, तुम्ही काय देता आणि घेता ग? चालल्या कुपना जुन्या कुपना उड्या मारायला.
मग काय लागत तुम्हाला एवढं तड तरटी आहे ना, एवढं खणा खणा चालत ना, काम करता नाही येत का? का सगळं आईत आणून द्यायचं आम्ही?
करते ना. आणि तुम्ही लेक सुना कशाला येता दोघ जण कशाला येत?
नाही नाही, मग आम्ही करतो, आमचं सगळं सोडून देतो, तुमच्या हातपाय दाबीत बसतो, तेवढंच राहिले आता.
अगं एवढं होईन का तुमची चनी? अगं काय लाखाचा एक उत्तर देते आणि नवरा बगलेला घेऊन चलती मोरण बोलती उचनाक करून.
नाही ना, मग सगळं सोडितो आणि तेवढंच तुम्हाला पाहतो फक्त. मग मानावर मला मीच घेऊन चालेल ना.
जण वरून आभाळातून पाडा आणि खाली दरतरीला तो ज्याला आम्ही काय नाही करत त्याला.
बरं तुम्ही दोघे भांडत बसा, मला कुपन द्या, मला तिकडं वेळ झाला मला जायला.
काही नाही करत, राहू द्या. अ बाई, आता बाई आताच सांगते, मा कुपन मला देऊन टाका, हिला बिला काही नाही,
मग कुपन म्हणजे आता ते मग कुपन माझं आहे, मला द्या.
चला फुटा 90 निघा, इकिला नसती देत मी.
बोला ना तुम्ही काही.
इकला नसते देत म्हणजे.
नाही नाही अजिबात नाही. त्याची काय ताकद आहे बोला, ते तो बैल केलाय माझ्या मोर घात नाही त्याचा बोलायचा.
बैल केलाय मी?
हा
काय नवऱ्याला बैल केलाय? उलट शहाणे झाले ते माझ्यासोबत राहून.
हा मग हा बरं झालं, मग करान खा तुम्ही शनी झालात ना, करान खा. तुम्हाला कुठं म्हातारा म्हातारीची गरज राहिली?
बस झालं आता, बस झालं. ते कुपन देणार का नाही सांगा, बाकीचं नाही देणार?
नाही भेटणार. नाही भेटणार.
नाही देणार म्हणजे मग आम्ही काय करायचं आत्या?
काही करा, चुना घालून असं बोंबलं थिटा, मला काय करायचे?
नका देऊ, मी पण पाहते ना तो कुपन. हा ना, मी पण पाहते ना तो कुपनवाला कसा तुमच्याकडे कुपन देतोय.
हा हा,
मी त्याला जाऊन सांगते ना, काही नाही ते आम्ही सगळे असलो ना तवच दे.
माझा अंगठा बसतोय, तुम्ही काय करता तिथं?
पाहते मी कसं होतंय आणि कसं नाही
हा जा,
पण तुम्हाला काय करायचं ते कुपन?
बघतेच.
माझ्या कोंबड्या खात्यान शेरड करड खात्यान काय करायचे?
मग आम्ही काय खाऊ? आम्ही काय खाऊ?
मला काय करायचं? तुम्हाला हातपाय नाही तर काय? तुम्ही लय उतना करून बोलतात, मग करा खा.
बघा तुमचं तुम्ही.